नमस्कार, Parivartan twenty four news आपले स्वागत आहे. कारवां फाऊंडेशन चे वतिने पुरग्रसतचे नागरीकाना धान्य व कपड़े वाटप. सोलापूर कारवां फाऊंडेशन चे वतिने वळकबाळ,तिरहे, सोरेगांव येथे पुरग्रसत नागरीकाना फौऊडेंशचे राष्ट्रीय पदाधिकारी मुंबई वरून आलेले इसरार अहमद अंसारी, इमरान अली अंसारी, सुबानअली अंसारी, रहेमत अली चौधरी, कारवां फाऊंडेशनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माजी नगरसेवक हारून शेख फौऊडेंशचे वतिने धान्य व कपड़े वाटप करण्यात आले. यावेळी अजिम इकबाल जमादार, शोहेब कडिचूर, युनुस शेख, फारूक शेख, सफदर मोहम्मदसाब केरूल, मुजम्मिल शेख, एम के सोलापूरे, इम्तियाज अली यादगीर, ताजोद्दीन भागनगरी, सलीम शेख, आसीफ शेख, आबिद शेख, उस्मान फुलारी, नईम पटेल, रसुल चौधरी (सरपंच), अनवर काझी, इब्राहिम कलबुर्गी, हसन तांबोळी, आरीफ मनियार, इब्राहिम रचभरे, रजिया सरकाझी, रूकीयाबानो बिराजदार, अखलाक यादगीर, ताहेर बागवान, अकबर शेख, इकबाल बागवान, शौकतभाई नदाफ, मुर्तुज डोंगरी, मैनोदीन कोंडा,रसुल चौधरी आदि मान्यवर उपस्थित होते. मुंबईवरून आलेले फौऊडेंशचे पदाधिकारी व कारवां फाऊंडेशन महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष व सोलापूर शहर काँग्रेस सेवादलचे कार्य अध्यक्ष माजी नगरसेवक हारून शेख यांनी पाहुणेंना काँग्रेस भवनमध्ये आणले होते. साप्ताहिक झेंडावंदन सेवादलाचे वतीने मुंबईवरून आलेले पाहुणे यांचे शुभ हस्ते करण्यात आले व सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांचे शुभ हस्ते सत्कार काँग्रेस भवनमध्ये करण्यात आले. मान्यवरांचे भीमाशंकर टेकोळे आभार मानले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.